rahulsolapurkar नावाचा नट आधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केलं आणि आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी की त्यांना अंबावडे यांनी दत्तक घेतलं होतं अशा प्रकारे खोटं वक्तव्य करतात आणि पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण आहेत अशा प्रकारे बोलून हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहेत. सोलापूरकरजी, आपल्या पूर्वजांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गात बसू दिलं नाही. आपल्या पूर्वजांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पदोपदी त्यांचा अपमान केला, षडयंत्र रचले. एवढंच काय, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जिवंतपणी त्यांची प्रेतयात्रा काढण्याचं काम हे तुमच्या पूर्वजांनी केलेलं आहे आणि आज तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ब्राह्मण म्हणता. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीपातीमध्ये तुम्ही भटकटून ठेवू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहेत आणि या महामानवाबद्दल आपण अशा प्रकारे चुकीचे वक्तव्य करणे थांबवा, अन्यथा आपण जिथे दिसाल तिथे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांकडून भीमटोला देण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. आणि भीमराज सेना पक्ष आपल्या ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. आपण जर 2 दिवसात माफी नाही मागितली तर आपल्याला गाढवावर बसून आपली धिंड काढण्यात येईल याची नोंद आपण घ्यावी मिस्टर rahulsolapurkar.